180मध्ये तुम्हाला एक एकदम प्रॉपर व्हेज थाळी या ठिकाणी मिळते, टेस्टी ती पण किती भारी ना. हे बघा, हेच जर आपण शहरामध्ये, चांगल्या शहरामध्ये आपण गेलो खायला तर हे जवळजवळ तुम्हाला 200च्या वरतीच मिळणार, 200-250च्या वरतीच मिळणार. तर ही थाळी तुम्हाला इकडे 180ला मिळते आणि चव पण चांगली आहे. तुम्ही कधी आला त्या साईडला तर इकडे मधुबनला या. इकडे हे रेस्टो, फॅमिली रेस्टो आहे, पण साईडला तुम्हाला बसायला आहे तसे अरेंजमेंट.
एकदम सोय आहे. फॅमिलीसाठी स्वतंत्र
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी शिरूर तालुक्यामध्ये पुण्यामध्ये आलेलो आहे आणि इकडे नंतर मी आता पुढे रांजण खळगे या ठिकाणी चाललेलो होतो. तर वाटेमध्ये आम्हाला आता दुपार झाली तर मग म्हटलं जेवायला कुठे जाऊया, तर त्यासाठी मधुबन हॉटेल आहे इकडे. तर तिकडे आम्ही आता जेवण करणार आहोत दुपारचं आणि छान जेवण इकडे मिळतं असं समजलं आहे. आता आहे आम्ही कान्हूर मेसाईमध्ये. तर कान्हूर मेसाईमध्ये इकडेच काल यमाई देवीचं मंदिर आहे इकडे. तर आता आपण इकडे जाऊया ह्या हॉटेलमध्ये. तुम्हाला इकडचं फूड टेस्ट पण सांगणार आहे. आपण भरपूर ठिकाणी हॉटेलमध्ये नवीन नवीन ठिकाणी जिकडे आपण जातो तर तिकडचे तुम्हाला व्हिडिओ दाखवतच असतो. तर यावेळेस तुम्हाला आता <laughs> पुण्यामधल्या कान्हूर मेसाई या गावी आलं. तर आजूबाजूला शेती आहे खूप. गाडी इकडेच लावले. हे आपली गाडी <laughs> गेले 3-4 दिवस कंटिन्यू चालते. जरा आराम. इकडे असा बाहेरचा परिसर आहे, असा हॉटेल एंट्री असं आहे बघा, मधुबन.
बेसच सांगायचं ना.
हो, खूप मोठं आहे ते लॉन आहे. इकडे कार्यक्रम पण होतात, छोटे मोठे कार्यक्रम होतात इकडे. असे पुण्याला आहे ना असे लॉन आणि ढाबे वगैरे आहेत ना, असे लॉनवालेच असतात, म्हणजे पूर्ण प्रॉपरली बसायला एकदम बैठक प्रॉपर असते. तर आपण आता इकडे काहीतरी दुपारचं जेवूया इकडे. या इकडे हे रेस्टो बार आहे, म्हणजे फॅमिलीसाठी वेगळं सेक्शन केलेलं आहे. तर आम्ही बाहेर ओपन स्पेस आहे इकडे बसलो आहे आणि सेपरेट रूम पण आहे त्या साईडला, तर तिकडे बसू शकतो. तर माझ्यासोबत आहेत दादा इकडे आपले गुलाब दादा.
आहे.
तर आम्ही सकाळपासून फिरतो इकडे. तर जाताना वाटेमध्ये हा हॉटेल लागला. पुढे पण हॉटेल असतील ना असे भरपूर?
हो, आहे ना, हॉटेल भरपूर आहेत, पण हे हॉटेलला चांगली क्वालिटी आहे.
हां, चांगली क्वालिटी मिळते. आपण व्हेज थाळी ऑर्डर केली, तर तुम्हाला व्हेज थाळी कशी मिळते ती तुम्हाला दाखवतो इकडे. आणि नंतर पुढे आपण जाणार आहोत रस्त्याने. अगदी आपण रांजण खळगे चाललो आहे, रांजण खळगे चाललो आहे.
हो, रांजण
पुण्यामध्ये खूप ढाबे वगैरे पण खूप आहेत ना रस्त्याला.
ढाबे ढाबे हॉटेल लाईन जास्त आहे आमच्याकडे.
हां,
हॉटेल लाईन जास्त आहे.
आम्ही तिकडे आपण थांबलेलो तिकडे जत्रेमधून हे पण घेतलेत भजी आणि काय जिलेबी घेतली गरम गरम.
जिलेबी जिलेबी आणि भजी घेतली होती, ते आम्हाला खपलीच नाही, तशी ठेवली अजून.
तर ते आम्ही कुठे तिकडे पोचल्यानंतर खाऊ. तर पहिलं आता जेवण घेऊया. थाळी येते, ऑर्डर दिले. काउंटर आहे इकडे. आणि हा इकडे आहे ना फॅमिली सेक्शन आहे, फक्त फॅमिलीसाठी.
खूप मोठं आहे. इथे पण बसू शकतो, फक्त फॅमिली पाहिजे. इथे बड्डे पार्टी पण करतात सेलिब्रेशन. हा बघा, इथे होता बड्डे. व्हेज थाळी आहे इकडे, फेमस आहे व्हेज थाळी ना, मधुबनची व्हेज थाळी.
फेमस. पनीरची भाजी आहे, मिक्स व्हेज आणि डाळ, एक सुपर गुलाबजाम आहे.
हां, हे मिक्स व्हेज आहे. व्हेज कोल्हापूर आहे का? Mix veg. इकडे पनीरची भाजी आहे, जिरा राईस आहे, गुलाबजामुन, पापड आणि हे तंदूर रोटी आणि कांदा लिंबू आणि डाळ आहे. छान परिपूर्ण अशी थाळी आहे. या जेवायला किती नाही जाईल?
हे 120 रुपये किंमत आहे.
180 ना? 120 रुपये, 180 रुपये.
180 रुपये, 180 रुपये किंमत आहे आणि अनलिमिटेड आहे.
हां बरोबर. अनलिमिटेड आहे.
हां, रोटी अनलिमिटेड असते याला.
अच्छा, हां,
तुम्ही किती पण रोट्या खा, अडचण काही नाही. फक्त ती सेपरेट थाळी घ्यायची एका कंबाईन घ्यायची नाही, मग ते रोटीचे एक्स्ट्रा चार्ज लागतो.
अच्छा अच्छा. तुम्ही सिंगल घेतली एक थाळी तर तुम्हाला अनलिमिटेड मिळणार रोटी वगैरे. तर तुम्ही इकडे आलेला अगोदर कधी?
हा, आलो होतो ना, बराच वेळ आलो होतो.
छान आहे ना?
छान.
हां, तर दादाने इकडे रिकमेंड केलं आपण इकडे बसूया जेवायला, नंतर पुढे जाऊ. तर त्याच्यासाठी आम्ही इथे आलो आहे आणि या जेवायला. गरम गरम रोटी आहेत एकदम, कुरकुरीत आहेत जरा, म्हणजे गरम आहेत पण.
गरम आहे. तंदूर रोटी ना, जेवढा वेळ जाईल तेवढा ती कडक बनत जाते. गरम गरम खाल्ली तरच छान, आणि जर थोडा वेळ गेला तर मग ती कडक बनते.
वा, मस्त आहे.
या जेवण करायला.
नरमच आहे पण थोडी कडक झाली थोडी.
कडक होतात काळांतराने.
कडक होतात नंतर. त्याच्यामध्ये फरसबी आहे, पनीर आहे आणि एक फ्रेश बनवल्यासारखं दिसतंय, म्हणजे बनवून ठेवलेलं नाही, फ्रेश बनवलं आहे. भारी आहे,
एकदम छान.
टेस्ट मस्त आहे. टाईम लागला थोडा, पण ही भाजी मला जास्त आवडली. Mix veg, veg Kolhapuri. दोन रोटी मिळतात असे बघा. 180मध्ये तुम्हाला एवढी प्रॉपर व्हेज थाळी या ठिकाणी मिळते, टेस्टी ती पण. किती भारी ना. हे बघा, हेच जर आपण शहरामध्ये, चांगल्या शहरामध्ये आपण गेलो खायला तर हे जवळजवळ तुम्हाला 200च्या वरतीच मिळणार, 200-250च्या वरतीच मिळणार. तर ही थाळी तुम्हाला इकडे 180ला मिळते आणि चव पण चांगली आहे. तर तुम्ही कधी आला त्या साईडला तर इकडे मधुबनला या. इकडे हे रेस्टो, फॅमिली रेस्टो आहे, पण साईडला तुम्हाला बसायला आहे तसे अरेंजमेंट.
एकदम सोय आहे. फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था आहे.
म्हणजे इथली टेस्ट छान आहे, तुम्हाला सांगतो ना, टेस्ट छान आहे.
आता जरा डाळ टेस्ट करूया ना याच्यासोबत. वा, डाळ पण छान आहे.
छान आहे ना.
तुम्ही हा व्हिडिओ बघून या. फॅमिली सेक्शन आहे तिकडे बसा, रिकमेंड करतो. छान तिकडे सिटिंग अरेंजमेंट आहे आणि तुम्ही डिस्टर्ब पण नाही व्हाल. तुम्हाला प्रायव्हेट रूम्स पण आहेत, रूम पण आहेत ना, प्रायव्हेट रूम पण आहेत ना. जरा आता निवांत जेवण घेऊया. माझं
ओके.
मस्त भरपेट छान स्पेशल व्हेज स्पेशल थाळी आम्ही आता इकडे ट्राय केली, खूपच मस्त होती. जेवण चांगलं झालेलं आहे. आता आम्हाला पुढच्या प्रवासाला जायचं आहे. तर इकडे तुम्हाला ना, इकडे कधी तुम्ही आलात तर तुम्हाला एक मेनू कार्ड दाखवतो. हॉटेल मधुबनचं मेनू कार्ड आहे. साधी चिकन थाळी 240 रुपयाला आहे, स्पेशल चिकन थाळी 300 रुपयाला आहे, साधी मटन थाळी 300 रुपये आहे. हे बघा, असे मेनू आहेत. सुरमई पण आहे. स्पेशल व्हेज थाळी आम्ही घेतली ही वाली, मस्त वाटलं.
मधुबनला फोटो घेऊ.
हां, मधुबनला फोटो घेऊ का? चष्मा माझी बॅगमध्येच आली,
हा, मग त्याच्यामुळे म्हणलं जरा
चष्मा राहिली माझी बॅगमध्ये.
ते हे चष्मा ना असा मोबाईल दिसत नाही नंतर मग.
हां, तर वाजले 3, जवळजवळ 1 तास गेला आपल्या इकडे. आणि निघूया इथून आता, जरा फ्रेश वगैरे झालो. चलो पुढचा प्रवास. आपल्याला पुढे ना एक कुठलं शेतीचा मळा वगैरे भेटला ना तर आपल्याला थांबायचं आहे बस तिथे, जरा बघूया तिकडे शेती कशी होते जरा बघूया.
चालेल ना, जाता जाता.
आपली पण शेती आहे ना,
हा आहे ना, आपला उद्याच्या ब्लॉकमध्ये जाणार ना.
उद्याला करूया, पण इकडे जाताना तुम्हाला दाखवतो काय शेती वगैरे लागली तर. जेवण झालंय, चलो.
चला.
दोघांचं बिल किती? 370 रुपये झाला. एकदम भरपेट, कम्फर्टेबल ना,
कम्फर्टेबल, जेवण पण छान होतं.
जेवण पण छान होतं. असं रस्त्यामध्ये काय काय असे हॉटेल लागतात, रॅन्डम आपण व्हिडिओ असं करत जाऊ. कधी कोण तुम्ही ह्या साईडला आलात तर तुमच्यासाठी एक माहितीशीर होईल. सगळे तेवढे प्रमोशनचे नसतात.
सिटीमध्ये राहणं आणि खाणं खूप महाग आहे आणि खेडेगावामध्ये तुम्ही राहणं पण स्वस्त आहे आणि खाणं पण स्वस्त आहे.
हां, बरोबर.
<clears throat> म्हणजे एकदम सामान्य कुटुंब आरामशीर वास्तव्य करू शकतो 2-4 दिवस.
बरोबर. पण एक गोष्ट चांगली झाली की मी बाईक आणले, त्यामुळे मला कुठेही फिरता येत आहे. आता वाटलं मला जायचं पनवेलला, इथून निघू शकतो. हे एक चांगली गोष्ट आहे.
टेन्शन नाही. हा बरोबर आहे.
अरे हे दादा, त्यांना पण आवड आहे की बाईकवर फिरायचे.
मी पण खूप, मी कोकणामध्ये दरवर्षी जातो रायगड किल्ल्यावरती महाराजांचं दर्शन घेण्यासाठी.
हां हां.
दरवर्षी जातो म्हणजे जातो, डिसेंबर आणि किंवा फेब्रुवारी या 2 महिन्यामध्ये एक 2-3 दिवस काढून बाईकवर जातो मी.
आता आपण नेक्स्ट टाइम आपण एकत्र जाऊया
हो चालेल ना, नक्की 100%.
दुसऱ्या ठिकाणी कुठेतरी.
हो.
चला तर आपण जाऊ पुढच्या प्रवासाला. हे आहे कान्हूर मेसाई.
इकडे देवस्थान फेमस आहे ना एक, हां, मेसाई देवीचा हे मंदिर आहे, इकडे आपण जाऊया. काल इकडे शिंदे साहेब आले होते आणि रस्त्यामध्ये गाव लागलं तर म्हटलं दर्शन घेऊन जाऊया. आपल्या इकडे कोण सबस्क्राईब मंडळी असेल तर नक्की कमेंट करून सांगा, आजूबाजूच्या गावातले वगैरे. कान्हूर मेसाई या इकडे मेसाई देवीचं हे मंदिर आहे, तिकडे पोचलोय. छान परिसर आहे, आजूबाजूचं लोकेशन छान आहे. आपण जाऊया आतमध्ये आणि दर्शन घेऊया. केवढे मोठे मोठे घंटा आहेत. फक्त महिला देवीच्या आतमध्ये पूजा करू शकतात ना गाभाऱ्यात, जेंट्स नाही करू शकत ना?
फक्त ज्या बायला नवरा आहे, जिला पाळी येते तिने नाही करायची.
अच्छा.
आणि आम्हाला नवरं नाही, पाळी नाही, मग आम्ही करतो.
आणि इथे ती कुमारी काय मेसाई देवी?
कुमारिक.
हा ना,
आता कुमारिक राहिलीच नाही ना.
हो ना. हां, जत्रा असते इकडे?
लय फुल.
कधी असते?
हे आली एप्रिल महिना आहे ना, एप्रिलमध्येच आली ना. अजून 3 महिने यात्रा येते
तुम्ही इकडे गावातलेच?
गावातले.
छान आहे आजूबाजूचा परिसर. शिरूर तालुका कान्हूर मेसाई इकडे आलं. दीपमाळ आहे आणि जेव्हा मंदिराच्या ज्यावेळेस हे असेल ना जत्रा, तेव्हा इकडे खूप गर्दी असणार.
सप्ताह असतो, सप्ताह असतो 7 दिवस.
सप्ताह असतो का? हां, हे जागृत देवस्थान आहे पण.
त्याच्यानंतर जागृत देवस्थान आहे पण.
हां, प्रत्येक खेडोपाड्यात गावोगावी अशी भरपूर सारी देवदेवतांची मंदिर आहेत. फिरायला गेलो तर कितीतरी गोष्टी एक्सप्लोर करू शकतो.
हा,
सगळ्याच गोष्टी व्हिडिओ बनत नाहीत, पण आपण इकडे तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला आहे. इकडे पण देवांचं स्थान आहे बघा. हे शनिदेवाचं स्थान आहे इकडे.
हा, शनी देवस्थान आहे.
उंबराचं झाड आहे,
ह्याचं दत्ताचं ठाणे आहे त्याच्यात, दत्त महाराजांचं.
दत्ताचं स्थान आहे का? मंदिर पण आहे उंबराच्या झाडाखाली, औदुंबर, श्री गुरुदेव दत्त.
ज्यांचे काय नवस वगैरे असेल ना, नवस पण फेडतात तिथं नवऱ्याचे.
हां, कुठले वाले?
म्हणजे काय नवस असेल तर ते नवस पण फेडतात तिथं.
हां, कोणी काही नवस वगैरे केलं असेल तर हे धार्मिक इथलं जे स्थळ आहे ना, हे म्हणजे जागृत आहे, त्यामुळे नवस पण भरपूर नवसाला पावणारी देवी आहे.
हा, कालच या ठिकाणी शिंदे साहेब आले होते.
हां,
शिंदे साहेबांनी सुद्धा दर्शन घेतलेले आहे मातेचं.
आलेले आहेत ते इकडे येत असतात.
येत असाल ते.
बरेच असे राजकीय लोक पण येतात इकडे. चलो जाऊया.
इकडे देवीचं दर्शन घेतलं. पुढच्या प्रवासासाठी मी निघालो. गेल्या काही दिवसापासून मी पुणे दौऱ्यावरती आहे. पुण्यामधले तुम्हाला व्हिडिओ येत आहेत. आतापर्यंत तुम्ही आपल्या फॅमिलीचे, घरातले असे घरगुती व्हिडिओज बघितले असतील, परंतु यावेळेस वेगळं काहीतरी करतो आहे. मी एकटा फिरतो आहे, अनुभव घेतो आहे, एक्सप्लोअर करतो आहे. तुमच्यासाठी या काही गोष्टी नवीन पण असतील, पण भविष्यात तुम्हाला आणखीन नवीन नवीन चांगल्या चांगल्या अपग्रेडेड करून बऱ्याच साऱ्या गोष्टी मी घेऊन येणार आहे. बऱ्याच साऱ्या गोष्टी शिकतो आहे, बऱ्याच साऱ्या गोष्टी एक्सपिरियन्स करतो आहे आणि एकटा प्रवास करताना आपल्या मित्रमंडळी कधी सोबत असतात त्यावेळेस बऱ्याच साऱ्या गोष्टी दर दिवशी शिकायला मिळतात. आज आम्ही आजच्या व्हिडिओमध्ये जस्ट तुम्हाला एक मी हॉटेलवरती जे गेलो तिथे तिथलं एक्सप्लोअर केलं आणि आमच्या दुपारनंतरचा वेळ तुम्हाला दाखवला आहे कशा प्रकारे घालवला. पुढे आपण काय काय नवीन नवीन गोष्टी येतील त्या तुमच्यापर्यंत नक्की घेऊन येईन मी. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. See you, tata, bye, take care.